उद्या त्याचा वाढदिवस आणि आज त्याच्यावर एवढी मोठी घटना घडली. आणि एकदा तर रात्री 1 वाजता त्याचा अगदी श्वास गुदमरलेला आणि आम्ही एवढे घाबरून गेलो, बापरे. खरंच असं कोणत्याच मुलासोबत होऊ नये, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. एक वेगळा विषय आहे, तर नक्की तुम्ही बघा. नमस्कार फ्रेंड्स, माझं नाव धनश्री, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आजचा विषय आहे, आजचा व्हिडिओ मी खास अशा मुलींसाठी, अशा लेडीजसाठी बनवला आहे ज्यांची मुलं लहान आहेत, 1-2 वर्षाची. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्या आपल्याला माहिती पाहिजे. त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे की काही होऊ शकतं आपल्या मुलाबरोबर जर आपलं लक्ष नसलं किंवा लक्ष जरी असलं तरी होतं ह्या सगळ्या गोष्टी. तर चला सांगते तुम्हाला काय झालेलं नक्की. माझ्या मुलाचा, लहान मुलगा जो आहे त्याचा वाढदिवस होता, उद्या वाढदिवस. आणि आजच्या दिवस त्याच्याबरोबर काय झालेलं बघा. संध्याकाळची वेळ होती, आम्ही चौघं घरी होतो आणि माझा मोठा मुलगा त्याचा अभ्यास घेत होतो आम्ही आणि माझे मिस्टर अभ्यास घेत होते. माझा छोटा मुलगा कसा 10 महिन्यातच चालायला लागलेला, त्यामुळे तो चालता फिरता होता, चालायचा घरात पूर्ण. आणि मी खिमटी बनवत होती त्याच्यासाठी. तर खिमटी बनवून वगैरे मी ह्याच्यावर ठेवला, किचनवर ठेवली. आणि नंतर झालं काय, माझ्या मुलाचं काहीतरी अभ्यासाच्या बाबतीत प्रॉब्लेम झाला, तर आम्ही दोघं त्याच्याकडे अटेन्शन गेलं आमचं आणि आम्ही दोघं त्याच्याबरोबर डिस्कस करायला लागलो, काहीतरी काहीतरी त्याला ओरडत होतो, पनिश करत होतो. आणि त्याच्याकडे जेव्हा आमचं पूर्ण लक्ष गेलं तेव्हा आमचं लक्ष लहान मुलाकडे गेलंच नाही, आमच्या छोट्या मुलाकडे. आणि झालं काय, तो तिथून गेला आणि मी जे किचनवर खिमटी उतरवून ठेवलेली, अक्षरशः त्याने असा तिथे काहीतरी, त्याला आता माहीत नाही तिथे खिमटी आहे किंवा काय आहे, ते पटकन असा हात घातला, हात घातला तसं तीच खिमटी त्याच्या हाताला लागली आणि धाडकन पडली. पूर्ण खिमटी त्याच्या अंगावर पडलेली आणि पूर्ण हातावर, पूर्ण इथे हातावर पडलेली. तर फ्रेंड्स, नंतर तो जोरजोरात रडायला लागला. तसं आम्ही बघितलं तर बापरे, पूर्ण खिमटी गरम गरम त्याच्या अंगावर पडलेली. आम्ही घाबरलो फटाफट. माझ्या मिस्टरांनी पटकन त्याचं टी शर्ट काढला आणि टी शर्ट घातल्यामुळे त्याच्या इथे काहीच झालं नव्हतं, पण त्याचा हात पूर्ण इथे भाजलेला, भरपूर मोठे मोठे फोडे आलेले. पटापट आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरने औषध दिलं आणि मलम लावायला दिलं आणि त्याला पूर्ण फोडे आलेले एवढे मोठे मोठे पूर्ण, आणि पूर्ण हप्ताभर ते फोड असे होते, बापरे. तर अशा घटना होत असतात फ्रेंड्स. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आपलं कधीकधी आता मोठं घर असेल, सेपरेट किचन वगैरे असेल तर ठीक आहे. जसं की मी जेव्हा माझा मोठा मुलगा झालेला तेव्हा कसं आम्ही इथे राहायचो, तर आमचं किचन वगैरे सेपरेट होतं. तर मी किचनकडे पण एक फळी लावून घेतलेली आणि मी दरवाजाकडे पण एक फळी लावून घेतली आणि तो आतल्या आत चौकोनात असायचा, मग ते सेफ होता तो. पण माझ्या छोट्या मुलाच्या वेळेला आम्ही रेंटवर राहायचो, तर रेंटवर आपण काहीच करू शकत नव्हतो. छोटी रूम होती, एका ठिकाणी सगळं होतं, तिथे काही फळी नाही किंवा काहीच करू शकत नव्हतो. त्यामुळे हे असं घडलं. तर किती वाचवणार मी पण, खिमटी मी साईडला ठेवली, वरच ठेवलेले, असं पण नाही खाली, पण ते झालं की तो तिथे गेला आणि असं सगळं झालं. तर सांगण्याचं गोष्ट हीच आहे की आपण लक्ष दिलं पाहिजे अशा गोष्टींकडे, भरपूर लक्ष दिलं पाहिजे. मी खिमटी जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत तिथून हललीच नाही पाहिजे होती किंवा काय, अशा गोष्टी मी केल्या पाहिजे होत्या. तर तेच तुम्हाला सांगायचं आहे की अशा गोष्टी जरा लक्षात ठेवत जा. लहान मूल असेल तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. अजून एक किस्सा झालेला, तो म्हणजे माझी एक नणंद लागते, तिच्या मुलाच्या बाबतीत. तिच्या मुलाच्या बाबतीत तर खूपच डेंजर झालेलं. तर झालं काय होतं फ्रेंड्स, तो लहान होता, माझा मुलगा तरी 1 वर्षाचा झालेला, तो 3-4 महिन्याचाच होता आणि तो असा पुढे सरकायचा, पुढे सरकायचा. तर तिने जस्ट दूध गरम केलं आणि उतरवलेलं, उकळतं दूध ठेवलेलं आणि त्याच्या बाबतीत पण तेच झालं. तो असा आला आणि पटकन असा हात त्याने टाकला त्या दुधाच्या भांड्यावर, पूर्ण दूध त्याच्या अंगावर, पूर्ण त्याचं पोट वगैरे पूर्ण भाजलेलं, खूप फोड वगैरे आलेलं आणि त्याची तर खूप कंडिशन एकदम बेकार होती. त्याला खूप जास्त लागलेलं, तर तो ॲडमिट पण होता, एवढ्यापर्यंत झालेलं. तर लहान मुलं असलं तर तिची पण खूप लहान रूम होती तेव्हा, काय करणार, तिथेच बेड, तिथेच किचन, असं जेव्हा होतं तेव्हा खूप प्रॉब्लेम्स होतात लहान मुलांना सांभाळायला वगैरे. पण तरी त्यातून आपण वेळ काढून हे सगळं लक्ष दिलं पाहिजे त्यांच्याकडे आणि आईचं लक्ष पाहिजेच पाहिजे आणि आई लक्ष देतेच ॲक्च्युली, पण कधी कधी असं होऊन जातं. तर दुसरी एक गोष्ट अशी झालेली, अजून एक, मुलांना कधीच काही टोचणारे वगैरे वस्तू, नोकिले वगैरे वस्तू ज्या असतात त्या देऊ नये. तर मी पण अशी दक्षता घ्यायची, पण झालं काय, तेव्हा आम्ही दुसरीकडे राहायला होतो, तर मी होते किचनमध्ये आणि माझा मुलगा होता खेळत, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, सॉरी, हॉलमध्ये खेळत होता आणि मी किचनमध्ये होती आणि माझा मोठा मुलगा शाळेत गेलेला. आणि झालं काय, मी ते किचनमध्ये होते तर तो खेळता खेळता मी त्याला आवाज दिला, अरे स्मरण इकडे ये. तर तो 2 वर्षाचा होता पण तो अजून बोलत नव्हता आणि तो आपला आला आला आणि उभा आहे असा आणि त्याचा चेहरा मला आज पण आठवतं, अगदी निरागस चेहरा करून माझ्याकडे बघतोय. मला काहीच समजेना काय असं काय बघतोय, असं बघतोय मला, म्हणजे त्याला काहीतरी सांगायचं होतं पण त्याला बोलताच येत नव्हतं, त्यामुळे आपला उभा आहे माझ्यासमोर बघत बघत मला. तर मी म्हणली काय रे काय झालं, तर काहीच नाही. तर मी त्याला जवळ घेतलं, जवळ घेतलं तर हातात बघितलं ना त्याच्या, तर हे होतं, फ्रीजची चावी होती त्याच्याकडे. तर फ्रीजची चावी होती ती तो त्या कानात फिरवत होता. आणि जेव्हा मी त्याला जवळ घेतलं आणि ती चावी बघितली, त्यानंतर त्याला पापी वगैरे द्यायला गेली, बघते तर कानातून रक्त, पूर्ण कानाच्या साईडला रक्त लागलेलं, जास्त उघळत नव्हतं त्यामुळे बरं आहे, पण त्याच्या पूर्ण कानाला रक्त लागलेलं. तर बघितलं तर अरे बापरे, म्हणजे त्याने पूर्ण ते चावी फिरवून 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 काय माहिती त्याच्या कानात खाज वगैरे खात असेल म्हणून त्याने फिरवली वगैरे असेल, तर असं करून ठेवलेला. मी एवढी घाबरली, एवढी रडायला लागली आणि त्याच्याबरोबर बडबड करत होती, काय रे बाबा काय करून ठेवलंस, पडद्याला लागलं असेल तर असं तर तसं तर, खूप मी घाबरलेली. तर नंतर बघितलं, मग नंतर कॉटनने वगैरे साफ केलं तर त्याला आतमध्ये काहीच नव्हतं झालं, फक्त साईडला लागलेलं, पूर्ण हे करून ठेवलेलं त्याने आणि रक्त रक्त, तर असं झालेलं. त्यानंतर अजून एक किस्सा, माझ्या मुलाला आहे ना लहानपणी जेव्हा दीड 1.75 वर्षाचा होता तेव्हा त्याला आहे ना खोबरं खूप, आत्ता पण आवडतं भरपूर, खोबरं किसायला घेतलं की आला, त्याला खोबरं एवढं आवडायचं एवढं की तो सारखा माझ्याकडून मागत राहायचा आणि मी त्याला थोडं थोडं छोटं छोटं तुकडा देत राहायची. कधी कधी असं करायचं ना, नारळ फोडून ठेवलं ती कवटी जी असते एक साईडची ती घेऊनच फिरायचा इथे तिथे आणि खात राहायचा आपला बसून बसून. तर असं खूपदा केलेलं, त्यामुळे मी काय एवढं लक्ष दिलं नाही. तर एकदा असंच केलं आणि खाल्लं खाल्लं आणि मग नंतर झालं काय, रात्रीचे 1 वाजलेले. रात्रीचे 1 वाजता त्याचा श्वास गुदमरला, अगदी जागा झाला आणि असं असं करायला लागला आणि त्याचा श्वास एकदम गुदमरलेला. आम्ही एवढे घाबरलो, म्हटलं काय झालं याला, एवढं घाबरलेलो ना. नंतर त्याला उठवलं आणि म्हटलं काय झालं याला, तो खोकायला वगैरे लागला आणि उलटी वगैरे करायला लागला. तसं पटापट बाथरूममध्ये नेलं तर त्याने एवढी उलटी केली आणि त्याच्यातून हे एवढे मोठे मोठे तुकडे, म्हणजे तो चावत नव्हता, ते एवढे एवढे मोठे मोठे तुकडे असे थोडेसे चावून वाटतं गिळत होता आणि ते सगळे इथे अडकलेले वाटतं, त्याच्यात अडकले असणार कदाचित, त्यामुळे त्याचा श्वास. तर ह्या पण गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजे की मुलांना अशा सगळ्या गोष्टी देऊ नये. आणि मी देऊन चुकी केली, त्यानंतर मी कधीच त्याला ते नारळ वगैरे दिलं नाही. तर असं सगळं होत असतं आपल्याबरोबर.
तर फ्रेंड्स, एवढंच सांगण्याचं हे आहे की जेव्हा तुमची लहान मुलं असतील, लहान मुलं जेव्हा एक मुलगी, एक लेडी आई बनते, त्यानंतर तिचं एक जबाबदारीच असते की आपल्या मुलाकडे पूर्ण लक्ष द्यावं. तर ते देतच असतात प्रत्येक लेडीज. तर काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर आपलं घर पण अगदी स्वच्छ राहिलं पाहिजे. जेव्हा मुलं चालती फिरती होतात, झोपून असतात 3 महिन्यापर्यंत, तेव्हा काही प्रॉब्लेम नसतो. पण जेव्हा ते पुढे सरकतात, जेव्हा चालतात, तेव्हा खूप गरजेचं असतं. कारण की काही मुलं अशी असतात ना की काही पडलेलं असतं ते पटकन तोंडात घालतात. कुठे काही गेलं, बटन म्हणा काय म्हणा. एकदा माझ्या मुलाने अजून एक काम केलेलं, बटन मिळालेलं त्याला छोटं. तो थोडा धडपडा आहे माझा छोटा मुलगा, त्यामुळे त्याच्याबरोबर एवढं काय झालं आहे ना की काय सांगायचं. ते एक बटन आहे आपल्या शर्टाचं असं, ते घेऊन पटकन असं असं करून त्याने ना नाकातच घुसवून ठेवलेलं. आणि आम्ही घाबरलेलो, आता काय करायचं. तो गेलं वाटतं ते आत, ते निघता निघेना. आम्हाला वाटलं, आम्ही कन्फ्यूज की आत गेलं आहे की नाही गेलं आहे, गेलं आहे की नाही गेलं आहे, कळेनाच. मग नंतर आम्हाला वाटलं नाही गेलं करून, त्याने दुसरा बटन दाखवलं तर नाही गेलं असं आम्ही विचार केला. आणि नंतर थोड्या वेळाने त्याने कुठून काढला आणि ते परत नाकातच हात घालून घालून ते बाहेर आलं वाटतं, तर ते काढलं. बापरे, आम्ही म्हटलं बाई हा मुलगा, तो मुलगा खरंच तो धडपडाच आहे. तर अशा सगळ्या गोष्टी झालेल्या. त्यानंतर एक मोठ्या मुलाच्या बाबतीत एक झालेलं ते एक लक्षात ठेवा, अशा गोष्टी पण होतात की माझा मोठा मुलगा रात्री खूप रडत होता, एवढा रडत होता एवढा. तर आपण कसं दिवसभर मुलांना सांभाळतो आणि परत रात्री पण रडले की आपल्याला खूप त्रास होतो. तर खूप कंटाळा येत होता, असं वाटत होतं का रडतो आहे हा, का काहीच कळेना, काहीच घेऊन बसलेलो मांडीवर आणि गप्प करत होतो तरी तो गप्प बसेना, काही खात नव्हता, काही पीत नव्हता. आम्हाला काहीच समजेना की काय होतं आहे नक्की, हा का असा रडतो. एक तर खातपीत पण नाही, भूक लागली तर खातपीत पण नाही, असं पण आम्हाला वाटलं. नंतर मग झालं काय, सकाळपर्यंत बघतो तर रडतोच आहे, रडतोच आहे, खातपीत नाही आहे. तर काय झालं म्हटलं, तर पटकन डॉक्टरकडे, डॉक्टर सकाळी येतात, त्यामुळे ते रात्री झालेला तर रात्री डॉक्टर नाही. मग सकाळी डॉक्टर जेव्हा आले तेव्हा आम्ही डॉक्टरकडे नेलं, तेव्हा मला कळलं की त्याच्या घशाकडे ते छाले म्हणतात, तोंड आलेलं म्हणजे त्याला, तर ते छाले झालेलं आणि त्याच्यामुळे तो त्रास होत होता आणि तो रडत होता. तर लहान मुलांना काय कळतं ते थोडी सांगणार. आम्हाला एवढं वाईट वाटलं ना, एवढं वाईट वाटलं की म्हटलं बिचारा, त्याला काय बोलता येतं आणि त्याला ते त्रास होत होता म्हणून तो एवढा रडत होता. तर मुलं अशी रडतात, आपल्याला कळत नाही का रडतायत काय नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत की मुलांना काही अशा जेव्हा मुली चालती फिरती होतात, पुढे जातात, तेव्हा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की त्यांना काही कचरा म्हणा किंवा काही दगडी बिगडी काही आपल्या घरात पडलेलं असतं, जे कचरा किंवा काय, तर साफसुथरं आपलं घर पाहिजे, काहीच पडलेलं नाही पाहिजे, किचपट पण नाही. चटई घालून ठेवायची, त्याच्यावर त्यांना झोपवायचं. आणि जेव्हा 6-7 महिन्याचे होतात तेव्हा कुरमुरे वगैरे त्यांच्या पुढ्यात टाकले ना की ते खात असतात, गप्प खेळत असतात, नाहीतर ते कुठेही काही उचलून खाऊ शकतात. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात फ्रेंड्स, तर मी तुमच्यावर शेअर केला आहे. एवढंच सांगायचं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.